नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आता आपल्या शेळ्यांसाठी संध्याकाळचा खुराक टाकला. आता आता संध्याकाळी 5:30-6 वाजलेली आहे. मित्रांनो, आता आपण खुराकामध्ये त्यांना आपली एक गोळी पेंट आणि मक्का भरडा आणि थोडी सरकी पेंट दिलेली आहे. तर आपण आता पूर्ण शेळ्याला एक जवळपास एवढं एक टोपलं भरून त्यांना पुऱ्या शेळ्यांना खुराक टाकलेला. आपलं 10 शेळ्या आहे, 10 शेळ्याला एक टोपलं म्हणजे जवळपास हे 5-6 किलोचं टोपलं आहे. एवढं भरून आपण एक टाईम खुराक टाकतो त्यांना. इकडे पिल्लं आहे, पिल्ल्याला पण थोडा त्याच्यातलंच पिल्ल्याला खुराक टाकला आहे. एवढ्या एका टोपल्यामध्ये इकडे 6-7 मेंढ्या, 10 शेळ्या आणि यांचे 5-6 पिल्लं, एवढ्यांना एवढा खुराक आपण देतो. तर <clears throat> खुराक आपण त्यांना थोडा वाढवलेला आहे. मित्रांनो, हे बघा आपल्या शेळ्या कशा एकदम जबरदस्त क्वालिटी शेळ्याची झाली आहे. तर आपण एकदम आता टॉप क्वालिटी शेळ्या आपण ठेवलेल्या आहे. आपल्याला त्याच्यापासून पिल्लं पण एकदम टॉप आता मिळतात. त्याच्यामुळं आपण ब्रीडिंगवर आणि क्वालिटीवर आपण आज लक्ष देतो. तर खुराकामध्ये आपण एक दोन, कधी दोन टाईम, कधी एक टाईम असं खुराक त्यांना देतो. आणि समोर या ज्या शेळ्या दिसत आहे या एकदम टॉप क्वालिटी शेळ्या आहे, फुल लोड मिळेल. तर आपण इकडे हे जे पिल्लं बघताय, हे पिल्लामध्ये काही पिल्लं जे फर्स्ट जनरेशन आहे, काही सेकंड जनरेशन आहे, एकदम जबरदस्त क्वालिटीची पिल्लं आहे. हे जे समोर जे 2, 3, 4 बोकड आहे, हे आपले जवळपास 3 महिन्याची पिल्लं असतील ते. तर आपण एक वजन वाढीसाठी आपला मुद्दा असा होता, एक वजन वाढ म्हणून सगळ्यात उत्कृष्ट ब्रीड कोणती आहे, तर ती आहे आफ्रिकन बोर. म्हणजे सगळ्यात जगात जास्त वजन वाढ देणारी जात कुठली असेल तर ती फक्त ही जी समोर दिसते आपल्या आफ्रिकन बोर, तीच एक वजन वाढीसाठी एक उत्कृष्ट जात आहे. मित्रांनो, आपण हे जे पुढे जे पिल्लं दिसत आहे ना, हे याच्यातले 3 महिन्यामध्ये पिल्लाचं वजन 26-26 किलो, 27 किलो जवळपास वजन झाले. आपण त्यांचं 2 दिवसापूर्वीच वजन केलं होतं. तर एवढे 3 महिने, 3 ते 3.5 महिन्यामध्ये आपली एवढी वजनवाढ कुठंच कोणत्याच ब्रीडमध्ये मिळत नाही. आणि वजनवाढ अशी आहे का आपण छोटी पिल्लं असतानाच मिळत नाही. यांची रेग्युलर जवळपास वर्षभर आपल्याला यांची चांगली जबरदस्त अशी वजनवाढ मिळते. तर हे जे पुढं जे समोर दिसत आहे हा मेल आता आपला ब्रीडिंगसाठी मेल. हे जे जे झालेले पिल्लं आहे ती पिल्लं समोर दिसत आहे, या मेलची पिल्लं आहे. मेल असं एकदम जबरदस्त मेल आहे हा. ही जी पुढं शेळी दिसते ही आता शेळी प्रेग्नेंट आहे. 10-20 दिवसामध्ये आता पिल्ले देईल. पिल्ले दिल्यानंतर आपण तिची सर्व डिटेल आपण तुम्हाला देऊ.
पिल्लू झाल्यापासून पिल्लाचं वजन तर एक 3, 4, 5, 6 महिने जोपर्यंत पिल्लू आपल्याकडे राहील तोपर्यंत सगळी डिटेल आपल्याला त्या पिल्लाची मिळत राहील वेळोवेळी. कारण की मग तुम्हाला त्याच्यातून लक्षात येईल का खरंच यांची वजनवाढ मिळते का. मग त्यानंतर आपल्याला ही ब्रीडचं महत्त्व कळेल वजनवाढीचं. तरी पण आपल्याला व्हिडिओ पाहून तर कळत असेल का इतर पिल्लाचा फरक आणि या पिल्लांचा फरक. हे बघा तुम्ही, एकदम टॉप क्वालिटी, एकदम जबरदस्त पिल्ले झालेले. ही जी पुढं दिसती ती फिमेल मध्ये पाय घातलेली. फिमेल पण एकदम जबरदस्त फिमेल होती. असं नाही का नुसतं मेलचं वजन वाढतं पिल्ला, फिमेलचं वाढत नाही. हे बघा, मेलच्या बाजूलाच फिमेल आहे, मेलच्या बरोबरीमध्ये फिमेल दिसती ती. जबरदस्त अशी फिमेल झाली. तर आपण शेळीपालन करत असताना गावरान शेळ्याला कधी या ब्रीडपासून, या बोकडापासून कधी क्रॉस केलं तर आपलं होणारे पिल्ले हे 50% क्रॉस होतील. एकदम जबरदस्त अशी पिल्लं होतं. आपण 50%चा रिझल्ट तर माझ्याकडे सध्या नाही आहे, पण आपण डायरेक्ट काही एवढ्या शेळ्या आपल्याकडे झालेल्या नाही. आपण पहिले क्रॉस ब्रीड करत होतो, नंतर मग चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या होत होत आपल्याकडं आता हे आपण या स्टेपपर्यंत पोहोचलेलो आहे. तर डायरेक्ट आपण काही एकदम झिरो, एकदम तर काही मोठं होत नाही, पण आपण समोर व्हिडिओ पाहून आपण स्वप्न बघतो का आपलं पण असं शेड असायला पाहिजे आणि आपलं पण इतक्या शेळ्या असायला पाहिजे. एवढी सुरुवात करणं काही शक्य नाही आहे. तर आपण एक दोनपासून पण सुरुवात केली तर चांगली. आपण पहिले सुरुवातीला तीन फिमेल घेतल्या होत्या. तीन फिमेलपासून आपण इतक्या फिमेल वाढवलेल्या आहे. तर पहिले तसे तर गावरान होत्या, पण असे बोरमध्ये सुरुवात करताना तीन फिमेल घेतल्या होत्या. तीनमधली पण एक फिमेल आपण ते त्यावेळेस विकली होती, दोनच फिमेल राहिल्या होत्या. तसं म्हणायला काही हरकत नाही, दोनच फिमेलपासून सुरुवात केली. तर सुरुवातीची फिमेल ती जी मोठ्या फिमेलच्या अलीकडली दिसती ती सुरुवातीची आपली फिमेल आहे आणि ही कडली एक ही फिमेल आहे. तर या दोन आपल्या सुरुवातीचे फिमेल आहे आणि बाकीच्या आता काही आपण नंतर मग विकत घेतल्या, त्यांच्यापासून पैसे आले, आपल्या पिल्लं विक्री झाली, गावरान शेळ्या विक्री केल्या, ते शेळ्या ते विक्री करून मग आपण ही त्यांच्याकडून काही शेळ्या खरेदी केल्या. मग त्यांना पाणी ठेवलेलं असतं, त्याच्यामध्ये काही कोंबड्या आणि हे एकदम जबरदस्त अशी ब्रीड म्हणजे एकदम ही आफ्रिकन बोर आहे. पुढे जी समोर दिसती ती फर्स्ट जनरेशनची फिमेल आहे. तिचं आता एक पिल्लू, सेकंड जनरेशनचं पिल्लू आता विक्री झालेलं आहे त्याचं. आणि ती जे लिंबाच्या खोडापाशी जी फिमेल दिसती ती सेकंड जनरेशनची फिमेल आहे. तर ठीक आहे मित्रांनो.